विदर्भातील एका लहानशा खेड्यात सुमिता आणि तिची आई राहत होती. सुमिता रूपाने खूपच सुंदर होती. जणू सोन्याच्या किरीटावर हिरे बसवले असावेत. तिचे वडील लहानपणीच गेले होते आणि आई गावातील श्रीमंत घरांमध्ये काम करून कसाबसा संसार चालवत होती. ती जसजशी वयाने पुढे जात होती, तसतशी मुलीच्या लग्नाची काळजी तिला होऊ लागली. एके दिवशी गावातल्या एका घरातून सुमितेसाठी प्रस्ताव आला. दुसऱ्याच दिवशी मुलगा आणि त्याचे आई वडील पाहायला येणार होते. सकाळीच आईने सुमितेला उठवून आंघोळ करायला सांगितले. सुमिता आईच्या मिठीत शिरून रडू लागली. आई, मी तुला सोडून कशी जाईन? आईने हळूच तिच्या केसांवरून हात फिरवला. बाळा, प्रत्येक मुलीला आपलं घर सोडावंच लागतं. सुमितेने पिवळसर रंगाचा झगमगता ड्रेस घातला. पाहुणे आले. दोन ज्येष्ठ पुरुष, एक सुसंस्कृत बाई आणि 25 वर्षाचा मुलगा. आईने सुमितेला बोलावून बसवलं. ती लाजेत डोळे खाली घालून मुलाच्या आईच्या प्रश्नांना उत्तरं देत होती. तिची सुंदरता पाहून कोणीही दोष काढू शकत नव्हतं. लग्न ठरलं. काही दिवसात सुमितेचा विवाह आनंदाने पार पडला. पती अजिंक्य लवकरच नोकरीसाठी शहरात गेला. सुमिता सासू सासऱ्यांची सेवा करत दिवस घालवत होती. पण मन मात्र आईकडे ओढ घेऊन जात असे. आई कशी एकटी काम करत असेल हे विचार करून तिचे डोळे भरून येत. एकदा सासूने सांगितले, तुझा मामा तुला शहरात अजिंक्यजवळ घेऊन जाणार आहे. वाटेत तुझ्या आईलाही भेटता येईल. आनंदाश्रूंनी सुमितेचे डोळे भरून आले. आईला भेटून तिने मनसोक्त गप्पा मारल्या, पण पती अजिंक्यबद्दल फार काही सांगितले नाही, आईला चिंता वाटू नये म्हणून. शहरात पोचल्यावर तिने पाहिलं, अजिंक्यचा चेहरा पडला होता. तो म्हणाला, माझ्यावर जबरदस्ती करून गावातली मुलगी केली. सुमितेचं हृदय तुटलं, पण ती शांत राहिली. मामा तिला धीर देऊन गेले. काही दिवस ती एकटीच कामात रमत राहिली. शेजारी राहणारी शिल्पा नावाच्या बाईशी तिची ओळख झाली. शिल्पाने तिच्या हाताने शिवलेले सुंदर पर्स आणि थैल्या पाहून म्हटलं, हे शहरात खूप चालतील, मी तुला ऑर्डर आणून देते. हळूहळू सुमितेला शिवणकामाचे ऑर्डर मिळू लागले. ती शिल्पाच्या मदतीने आपला वेळ आणि मन दोन्ही व्यस्त ठेवू लागली. शिल्पाने तिला एक दिवस आधुनिक कुर्ता सलवार शिवून घालायला सांगितले. शहरासारखं राहायला शिक, कदाचित अजिंक्यचं मन बदलेल. सुमितेने नवा पोशाख घालून पाहिला आणि खरंच त्या दिवशी अजिंक्य तिला निरखत राहिला. थोड्या दिवसांनी अजिंक्यच्या मित्रांनी त्यांच्या घरी जेवायला येण्याचा आग्रह धरला. सुमितेने प्रेमाने अनेक पदार्थांनी त्यांना जेवू घातले. मित्रांनी तिच्या सौंदर्याचं आणि स्वभावाचं खूप कौतुक केलं.
त्या दिवसानंतर अजिंक्य हळूहळू तिच्याशी नीट वागू लागला. पण एक दिवस अचानक अजिंक्यची नोकरी गेली. तो निराश झाला. सुमितेने आपले साठवलेले पैसे आणि थोडे दागिने त्याच्या हातात ठेवले. आपण छोटा व्यवसाय सुरू करू. शिल्पाच्या सल्ल्याने त्याने शिवणकामाचा व्यवसाय वाढवला. दुकानदाराकडून ऑर्डर्स येऊ लागले आणि घरात सुख समृद्धी येऊ लागली. काही दिवसांनी सुमितेने अजिंक्यला आई वडिलांना आणण्यासाठी गावाला जायला सांगितले. ते सगळे एकत्र शहरात राहू लागले. एके दिवशी अजिंक्यने तिचा हात हातात धरून म्हटलं, मी देवाचे लाख लाख आभार मानतो की तू माझ्या आयुष्यात आलीस. सुमिता हसली आणि म्हणाली, मी सुमिता आहे. आता मी कायम तुझ्या हृदयात राहीन. अशीच प्रत्येक स्त्रीने कठीण प्रसंगी हार मानू नये. चांगला काळ आणि वाईट काळ दोन्ही जातात. फक्त धीर, मेहनत आणि निश्चय हवा.